आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पोलीस अधीक्षक सांगली यांनी अवैधरित्या गोवंश जनावरे कत्तलीकरता वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले होते. त्यानुसार संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग इस्लामपूर, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, प्रदीप सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक इस्लामपूर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली ती खालीलप्रमाणे. आज दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी पेठनाका परिसरमध्ये पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारमार्फत बातमी मिळाली की पेठगावच्या हद्दीत दयानंद अकॅडमीच्या समोर एका ठिकाणी अवैधरित्या गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने ठेवलेली असून टेम्पोमार्फत वाहतूक करीत आहेत. अशा मिळालेल्या माहितीवरून इस्लामपूर पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक माने, पोलीस उपनिरीक्षक Gaikwad, police head constable Thombare, police head constable Hande, police head constable Pradeep Patil, police Jadhav, चालक शिंदे यांनी छापा टाकला असता त्या ठिकाणी एका शेडमध्ये व बाजूला असलेल्या टाटा टेम्पो क्रमांक MH 43 E 2450मध्ये अशी मिळून एकूण 34 गोवंश जातीची जनावरे मिळून आली. सदर जनावरे ही आरोपी सचिन निवास साळुंके, राहणार पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याची असून त्याला टेम्पो चालक सचिन विनोद वारे, राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेण्यात आले आहेत. सदर गोवंश जातीची जनावरे ही पत्र्याच्या शेडमध्ये व टेम्पो वाहनामध्ये दाटीवाटीने जखडून ठेवून त्यांना चारा पाणी न देता त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशाने ठेवलेली एकूण 34 गोवंश जनावरे मिळून आलेली आहेत. अशी 24,35,000 किमतीची गोवंश जनावरे व टेम्पो वाहन मिळून आले आहेत. तसेच दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांचेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Khot, police हवालदार Patil, police Somnath Gunde, police Rohan Gaste, police Ajay Bendre, police Sunil Jadhav यांच्या पथकाकडून जनावरे वाहतूक करणाऱ्या संशयित टेम्पो क्रमांक MH 10 CR 7056 ताब्यात घेतला असता त्यामध्ये गोवंश जातीची एकूण 7 जनावरे दाटीवाटीने भरून त्यांना जखडून ठेवून त्यांना चारा पाणी न देता त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशाने अवैध वाहतूक करताना मिळून आले. सदरची जनावरे ही आरोपी सचिन निवास साळुंके, राहणार पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याच्या मालकीची असलेबाबत वाहन चालक आरोपी उमेश उर्फ राजू बापूसो धुमाळ, राहणार धुमाळवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली व मदतनीस दिलीप महादेव गायकवाड, राहणार शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली यांनी कबूल केले आहे. सदर कारवाईमध्ये 7 गोवंश जातीची जनावरे व टेम्पो यांची एकूण किंमत 17,75,000 किमतीची गोवंश जनावरे व टेम्पो वाहन मिळून आले आहेत.
अशा प्रकारे इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत आज रोजी इस्लामपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी केलेल्या कारवाईत एकूण किंमत 42,10,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला असून एकूण 4 आरोपी ताब्यात घेतलेले असून सदरचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहेत. यातील आरोपी सचिन निवास साळुंके, राहणार पेठनाका, तालुका वाळवा यांचेवर अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.